हॅलो मित्रांनो, माझं नाव विक्रांत आहे आणि आज मी तुम्हाला जो किस्सा सांगणार आहे तो माझ्या आणि माझ्या मित्रांसोबत घडलेल्या एका सत्य घटनेवर आधारित आहे. ही गोष्ट मला एका अंधाऱ्या रात्री आमच्या हॉस्टेलच्या वॉचमॅन काकांनी सांगितली होती. मी ज्या हॉस्टेलमध्ये राहायचो तिथे ते अनेक वर्षापासून काम करत होते. आता मी वर्ष आणि ठिकाण सांगून तुमचा वेळ वाया घालवणार नाही, तर थेट गोष्टीकडे वळतो. त्या वर्षी मी पहिल्यांदाच हॉस्टेलमध्ये राहायला गेलो होतो. सुरुवातीला सगळं नवीन वाटत होतं, पण 4-5 दिवसातच माझ्या खोलीत राहणाऱ्या इतर तिघांसोबत माझी चांगली मैत्री झाली. कारण अजून अभ्यासाचा तितका ताण नव्हता, त्यामुळे आम्ही रात्रभर गप्पा मारायचो. कधी कॉलेजच्या जीवनाबद्दल, कधी शिक्षकांबद्दल, तर कधी भूताखेतांच्या गोष्टींबद्दल. आम्हाला तिथे राहून जवळपास 8-10 दिवस झाले होते आणि एका रात्री अचानक संपूर्ण हॉस्टेलचा वीज पुरवठा खंडित झाला. आम्ही बाहेर डोकावून पाहिलं तर कळालं की फक्त आमच्या हॉस्टेलमध्येच नाही तर संपूर्ण परिसरात अंधार पडला होता. आता अंधारात खोलीत बसणं थोडं विचित्र वाटत होतं, म्हणून आम्ही खाली जाण्याचा निर्णय घेतला. आम्ही गेटकडे जाण्याऐवजी हॉस्टेलच्या मागील बाजूला गेलो. तिथे गेट नव्हतं, पण सुरक्षेसाठी तिथे नेहमी एक ना एक वॉचमॅन असायचा. तिथे एका कोपऱ्यात वॉचमॅन काका बसलेले आम्हाला लांबूनच दिसले. त्यांच्या चेहऱ्यावर टॉर्चचा प्रकाश पडत नव्हता, त्यामुळे ते स्पष्ट दिसत नव्हते. आम्ही त्यांच्या दिशेने काही पावलं टाकली तेव्हाच त्यांनी टॉर्च आमच्यावर टाकली आणि विचारलं, तुम्ही सगळे इथे काय करताय? आपल्या खोलीत जा, लवकरच लाईट येईल. आमच्यातील एकाने उत्तर दिलं, काका वर खूप बेचैनी वाटत होती म्हणून खाली आलो. काकांनी मागच्या भिंतीकडे पाहिलं, जणू काही पाहायचा प्रयत्न करत होते. मग थोड्या गंभीर आवाजात ते म्हणाले, बाहेर जाण्याचा विचार करत असाल तर लगेच तो सोडून द्या. आताचा वेळ आणि हे वातावरण योग्य नाही. आम्ही तिघांनी एकमेकांकडे पाहिलं. अंधारात फारसं काही दिसत नव्हतं, पण हलक्याशा चांदण्यामुळे एकमेकांच्या फक्त सावल्या दिसत होत्या. आमच्यातील एकाने हळू आवाजात विचारलं, काका राग मानू नका, पण तुम्ही खरंच भूत प्रेतांवर विश्वास ठेवता का? मला उत्सुकता वाटली म्हणून मीही विचारलं, काका आम्हीही हॉस्टेलबद्दल काही ऐकलं होतं म्हणून विचारतोय, तुम्ही कधी भूत पाहिला आहे का? काकांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि त्यांच्या खुर्चीत थोडे मागे रेलले. मग आमच्याकडे पाहून ते म्हणाले, भूतांची गोष्ट सोडा, मी तर त्याहूनही भयानक गोष्ट पाहिली आहे.
आमची उत्सुकता अजून वाढली. मी पटकन म्हणालो, काका, आता तुम्हाला ती गोष्ट सांगावीच लागेल. माझ्या एका मित्रानेही लगेच म्हटलं, हो ना काका, लाईट येईपर्यंत आमचा तरी वेळ मजेत जाईल. काकांनी आमच्याकडे एक नजर टाकली आणि हळू आवाजात म्हणाले, सांगतो, पण तुमच्यात कोणी भित्र तर नाही ना? आम्ही तिघांनी हसत उत्तर दिलं, नाही हो काका, आम्ही कोणीही भित्रे नाही. काकांनी त्यांच्या टॉर्चला साईडला ठेवून बंद केलं. आता फक्त वरून येणाऱ्या चांदणीच्या हलक्या प्रकाशाने वातावरण आणखी गूढ वाटू लागलं होतं. आम्ही सगळे एका सिमेंटच्या ब्लॉकवर बसलो. काका त्यांच्या कथेकडे वळले. ही गोष्ट त्या काळातील आहे जेव्हा मला इथे काम करत 5 वर्ष झाली होती. त्यावेळी हॉस्टेल अगदी नवीन होतं आणि आजूबाजूला फक्त मोकळी शेतं आणि उंच झाडी होती. अंधार पडला की सगळा परिसर शांततेत गळ व्हायचा. त्याच काळात हॉस्टेलमध्ये 3 नवीन मुलं आली. खूप खट्याळ आणि अहंकारी स्वभावाची होती. हॉस्टेलमध्ये पळून जाणं, रात्री उशिरा चुपचाप परत येणं हे त्यांचं नेहमीचंच होतं. इतर मुलं अंधारात बाहेर जाण्याचं टाळायची, पण हे तिघे मात्र सगळ्यांना भित्रे म्हणत चिडवत असत. मी उत्सुकतेने विचारलं, मग काका, पुढे काय झालं? काकांनी थोड्या गडगडीत आवाजात उत्तर दिलं, एके दिवशी त्यातल्या एकाने मला विचारलं, काका, इथे कुठेही एखादी भुताटकीची जागा आहे का? मी त्यांना गमतीनंच उत्तर दिलं, अरे हॉस्टेलमधलेच मुलं काय कमी आहेत का भूतासारखे? पण त्या मुलांना काहीतरी वेगळंच करायचं होतं. त्यातल्याच एका मुलाने पुन्हा जोर देऊन विचारलं, नाही काका, खरी एखादी भीतीदायक जागा असेल तर सांगा. मग मी त्यांना सांगितलं, हॉस्टेलच्या मागे शेताच्या पलीकडे जे जुने पिंपळाचे झाड आहे तिथे काहीतरी विचित्र घडतं. आम्ही सगळे कान टवकारात ऐकत होतो आणि काकांच्या आवाजाने वातावरण अजूनच गूढ होत होतं. ते पुढे म्हणाले, मी सांगितलं होतं की तिथे आत्मा आहे आणि जो कोणी तिच्याजवळ जातो तो जिवंत परत येत नाही. त्यावर त्यांच्यातील एका मुलाने मला म्हणलं, काका, हे तर कोणीही गोष्ट बनवू शकतं. आम्ही गावाकडचे आहोत, आम्ही अशा कथा खूप ऐकल्या आहेत आणि असे भूतही बघितले आहेत. पण खरं सांगायचं झालं तर त्यावेळी मला माहीत नव्हतं की त्यांच्या मनात नेमकं काय चाललं आहे. त्याचवेळी आमच्या गटातल्या एका मित्राने विचारलं, पण काका, मीही या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. काकांनी डोकं हलवलं आणि गंभीर आवाजात म्हणाले, त्यांनीही असंच म्हटलं होतं, पण त्यांनी जे केलं त्यांची किंमत त्यांना मोजावी लागली.
काकांच्या बोलण्याने आमच्या अंगावर काटा आला. त्यांनी पुढे सांगायला सुरुवात केली, आज जिथे तुम्हाला एक रस्ता दिसतो, काही वर्षापूर्वी तिथे कोणताही रस्ता नव्हता. तिथे फक्त मोकळी शेतं होती, निर्मनुष्य आणि शांत. आणि त्याच शेताच्या पुढे एक जुनं पिंपळाचं झाड होतं. त्या रात्री ते तिघं मित्र हळूच हॉस्टेलच्या भिंतीवरून उतरले आणि त्या पिंपळाच्या झाडाकडे गेले. पण त्या रात्री सगळं ठीक होतं. त्यांनी तिथे 1-2 तास मजा करत घालवले आणि ते परत आले. कदाचित त्यांना काहीही जाणवलं नव्हतं. माझ्या लक्षात ही गोष्ट नंतरच आली, म्हणजे जेव्हा सगळं घडलं त्यानंतर. दुसऱ्या दिवशी सकाळी ते तिघं पोरं पुन्हा माझ्याकडे आले आणि म्हणाले, काय काका, त्या पिंपळाच्या झाडाजवळ काहीच भूत नाही. आम्ही काल रात्री तिथे जाऊन आलो आणि सुखरूप परतही आलो. त्यांचं बोलणं ऐकून मला खूप राग आला. मी त्यांना खडसावून सांगितलं की मी त्यांची तक्रार करीन, पण त्यांनी लगेच माफी मागितली आणि ती गोष्ट विसरण्यास सांगितलं. मी त्यांना मुलासारखं समजून माफ केलं. मग बोलता बोलता मी त्यांना सांगितलं, ती आत्मा सहजासहजी दिसत नाही. फार कमी लोक आहेत जे तिच्या तावडीतून सुटले आहेत. तुमचं नशीब चांगलं असेल किंवा तुम्ही मागे वळून पाहिलं नसेल म्हणून तुम्ही वाचलात, पण पुन्हा तिथे जाण्याची चूक करू नका. त्यावर त्यांच्यातील एका मुलानं विचारलं, ठीक आहे काका, आम्ही परत तसं करणार नाही, पण ही मागे वळून पाहण्याची गोष्ट काय आहे? मी त्यांना समजावण्यासाठी सांगितलं, जर तुम्ही गप्प तिथून गेलात तर ती आत्मा काही करत नाही, पण जर तुम्ही त्या झाडाजवळ थोडा वेळ उभे राहिलात तर ती तुम्हाला पाहते. ती तिथेच असते पण काही करत नाही. पण जर तुम्ही तिथून पुढे निघालात आणि मग अचानक मागे वळून पाहिलं तर ती तुम्हाला झाडाच्या जवळ उभी दिसेल. पण हे लक्षात ठेवा. मी त्यांना अजून काही सांगणार होतो, पण त्यापूर्वीच त्यांच्यातला एक जण हसत म्हणाला, काका, तुम्ही तर भन्नाट गोष्टी सांगता, अगदी एखाद्या चित्रपटासारख्या. आणि ते माझी खिल्ली उडवत हसत हसत निघून गेले. तेव्हा मला जाणवलं की ही मुलं फक्त खट्याळच नाही तर उद्धटसुद्धा आहेत. गावातील श्रीमंत घराण्याची बिघडलेली मुलं. त्या घटनेनंतर मी रोजच्याप्रमाणे माझ्या कामाला लागलो. त्याच्या 2 दिवसानंतर संध्याकाळी त्यांच्यातील एक मुलगा माझ्याजवळ आला आणि विचारू लागला, काका, तुम्ही त्या दिवशी सांगितलेली गोष्ट खरी आहे का? मला आधी काही कळलं नाही म्हणून मी विचारलं. काय म्हणायचं आहे तुला? त्याने पुन्हा विचारलं, म्हणजे मागे वळून पाहण्याची गोष्ट खरी आहे का?
यावेळी मी त्याला माझा स्वतःचा अनुभव सांगितला आणि म्हणालो, हो, ती गोष्ट अगदी खरी आहे. मी स्वतःला कित्येक वेळा पाहिलं आहे. जेव्हा मी गस्त घालायला जातो आणि जर माझं अचानक लक्ष त्या झाडाकडे गेलं आणि मी तिथे पुन्हा पाहिलं तर काही वेळा ती मला झाडाच्या जवळ उभी दिसते. त्याने पुन्हा विचारलं, पण यात घाबरण्यासारखं काय आहे? ती एखादी मुलगी किंवा कोणी दुसरंही असू शकतं ना? मी त्याला समजावलं, नाही, ती सतत मला घुरत बघत राहते तोपर्यंत जोपर्यंत मी तिथून निघून जात नाही. त्याने पुन्हा विचारलं, हो, ती बघत असेल, पण यात एवढं घाबरण्यासारखं काय आहे? ती तुमच्यापासून खूप लांब असते ना? त्यावर मी गंभीरतेने उत्तर दिलं, हो, पण ती मला पाहते तेव्हा तिचं शरीर समोर असतं आणि फक्त तिचं डोकं पूर्णपणे मागे वळालेलं असतं. तो काही क्षण स्तब्ध झाला. मग मी पुढे सांगितलं, जर कधीही ती तुला दिसली तर घाबरू नकोस आणि घाबरून पळण्याची चूक पण करू नकोस. पण यावेळीही मी माझं बोलणं पूर्ण करू शकलो नाही, कारण इतक्यात त्याचे मित्र तिथे आले आणि पुन्हा एकदा त्यांनी माझी टिंगल करत माझा अपमान केला आणि निघून गेले. आता मी एक वॉचमॅन होतो. मी त्यांचं काही वाईट करू शकत नव्हतो ना त्यांना थांबू शकत होतो, म्हणून मी त्यांची गंमत समजून दुर्लक्ष केलं. पण मला हे स्वप्नातही वाटलं नव्हतं की हे तिघं पुन्हा तिथे जाण्याची हिंमत करतील. आणि त्याच्या फक्त 2च दिवसानंतर एका रात्री संपूर्ण हॉस्टेल त्यांच्या भयानक किंचाळण्याने हादरून गेलं. आम्ही तिथे जाऊन पाहिलं तर त्या तिघांपैकी एकाचा मृतदेह छताला लटकलेला होता. त्याने स्वतःला गळफास लावून आत्महत्या केली होती. दुसरा मुलगा वेड्यासारखा किंचाळत होता आणि स्वतःला जोरजोरात थापडा मारत होता. काही वेळानंतर आम्हाला तिसऱ्या मुलाचा मृतदेह मिळाला. तो मागच्या शेतात पडलेला होता. दुसऱ्या दिवशी जो मुलगा वेड्यासारखा वागत होता त्याच्या घरचे हॉस्टेलमध्ये आले आणि त्याला घरी घेऊन गेले. ही गोष्ट ऐकल्यानंतर आम्ही काकाला विचारलं, काका, त्या रात्री नेमकं काय झालं होतं? वॉचमॅन काका पुढे झुकत म्हणाले, खरं सांगायचं तर मला नक्की माहीत नाही की रात्री त्यांच्यासोबत काय घडलं, पण जो मुलगा वेड्यासारखा किंचाळत होता त्याच्या बळबळण्यावरून मला अंदाज आला की ते तिघं त्या रात्री पिंपळाच्या झाडाजवळ गेले होते आणि त्यांनी नक्कीच त्या आत्म्याला छेडलं होतं. त्यांच्यात काहीतरी पैज लागली होती. काय मिळणार होतं हे मला माहीत नाही, पण पैज अशी होती की ते तिघं अर्ध्या रात्री त्या पिंपळाच्या झाडाजवळ जातील, काही वेळ तिथे थांबतील, नंतर पुढे जातील.
आणि मग तिघंही एकाच वेळी मागे वळून पाहतील. जर त्यांना तिथे एखाद्या मुलीची आत्मा दिसली तर जो जाऊन तिच्याशी बोलेल तो पैच जिंकेल. आणि तसंच झालं. त्या रात्री ते तिघं मागच्या शेतातून आणि कच्च्या रस्त्याने त्या पिंपळाच्या झाडाकडे गेले. त्यांनी तिथे काही वेळ घालवला. मग काही अंतरावर जाऊन तिघांनी एकाच वेळी मागे वळून पाहिलं. जसे त्यांनी मागे पाहिलं त्यांना तिथे एक काळी सावली उभी असल्याचं दिसलं. आधी त्यांना वाटलं की कोणीतरी त्यांच्यासोबत गंमत करत असेल, पण खूप वेळ झाला तरी ती सावली हलली नाही. तेव्हा त्यांच्या छातीत धडकी भरली, कारण आतापर्यंत त्यांना जे खोटं वाटत होतं ते आता त्यांच्या डोळ्यांसमोर उभं होतं. त्यांच्यातील एकाने धाडस दाखवत काही पावले तो पुढे गेला आणि त्या सावलीपासून थोडा अंतरावर उभा राहून घाबरतच आवाज दिला, कोण आहे तिथे? अजब गोष्ट म्हणजे तो सावलीच्या अगदी जवळ असला तरी त्याला तिचा चेहरा दिसत नव्हता. त्याने पुन्हा विचारलं, कोण आहेस तू? त्याच्या प्रश्नाला उत्तर मिळाले नाही. फक्त एक विचित्र हसण्याचा आवाज ऐकू आला. तो आवाज ऐकताच त्याचा गळा कोरडा पडला, अंग थरथर कापू लागलं. कदाचित त्याला काहीतरी दिसलं असावं, कारण तो अचानक भूतभूत असा ओरडत पळू लागला. त्याला पळताना पाहून दुसराही घाबरून धावू लागला, पण तिसरा मात्र तिथेच थिजून उभा राहिला. तेव्हा आमच्यातील एका मुलानं घाबरून विचारलं, काका, तो का नाही पळाला? काका मंद आवाजात म्हणाले, मलाही माहीत नाही, पण मला वाटतं त्याचे हातपाय जागेवरच गोठले असतील. तो हलूही शकला नसेल. जणू कोणीतरी त्याला घट्ट पकडून ठेवलं होतं. आमच्या अंगावर काटा आला. काका समोर पाहत पुढे म्हणाले, तो मुलगा तिथेच उभा राहिला आणि त्याचवेळी त्याला आपल्या मागून आपल्या मित्राची जोरदार किंकाळी ऐकू आली. तो वारंवार किंचाळत होता, पण त्याची मागे वळून पाहण्याची हिंमत झाली नाही. थोड्याच वेळात ती सावली त्याच्या समोर येऊन थांबली. अगदी त्याच्या समोर, त्याच्या अगदी हातभर अंतरावर. त्याने पाहिलं की त्या सावलीला डोळे नव्हते, फक्त काळे खोल गळत छिद्र होते आणि त्या मुलीची आत्मा त्याच्यासमोर उभी राहून एक विचित्र भीषण हसू हसत होती. ती आत्मा इतकी भयानक होती की तो मुलगा थरथर कापत होता. कदाचित म्हणूनच तो पळू शकला नाही, पण तो हळूहळू मागे सरकत होता. तो एक एक पाऊल मागे टाकताच ती सावलीही तितकेच पुढे सरकत होती. आणि तोच मुलगा होता जो जिवंत बचावला होता. आमचं पूर्ण लक्ष आता वॉचमन काकांच्या गोष्टीत गुंतलं होतं. हवेत गारवा होता, पण त्यांच्या बोलण्याने शरीरात एक विचित्र थंडी पसरली होती. कुणाचीही हिंमत होत नव्हती की एक शब्द जरी बोलावा. चंद्राच्या फिकट प्रकाशात काकांचा सुरकुतलेला चेहरा अजूनच भेसूर दिसत होता.
काकांनी एक मोठा श्वास घेतला आणि मंद स्वरात पुढे म्हणाले, तो जो पागल झाला होता ना, त्याची अवस्था दुसऱ्याच दिवशी अजून बिघडली. आधी तो फक्त भीतीने किंचाळत होता, पण मग अचानक त्याने स्वतःलाच ओरबडायला सुरुवात केली. तो स्वतःच्या नखांनी आपली मान आणि छाती खरडू लागला, जणू काहीतरी त्याच्या अंगात शिरलं होतं. त्याच्या डोळ्यात रक्त उतरलं होतं. त्याने स्वतःला इतकं जखमी केलं होतं की त्याच्या अंगातून रक्त वाहू लागलं. काकांची गोष्ट ऐकून आमच्या अंगावर वारंवार काटा येत होता. आमच्यातील एकाने घाबरून माझा हात पकडला आणि कुजबुजत विचारलं, मग काका, पुढे काय झालं? काकांनी घसा खाकारला आणि मंद स्वरात म्हणाले, त्याच्या घरच्यांना बोलावण्यात आलं. जशी त्याची आई आली तो मुलगा अचानक शांत झाला. तो फक्त टक लावून आपल्या आईकडे पाहत राहिला. काही वेळासाठी वाटलं की आता तो ठीक झाला असेल, पण नंतर त्याने अशी काही कृती केली की तिथे उपस्थित असलेल्या सगळ्यांचे होश उडाले. तो अचानक आपल्या गुडघ्यावर बसला आणि आपल्या आईच्या पायांना जोरजोरात चाटू लागला, जणू तो एखादा प्राणी असावा. त्याची आई रडत होती, पण तो मात्र हसत होता. आणि नंतर त्याने वर पाहिलं आणि एक विचित्र आवाजात म्हणाला, ती येत आहे, ती मला न्यायला येत आहे. काकांच्या आवाजाने आमच्या अंगात थंड शिरशिरी पसरली आणि वातावरण अधिकच भयानक वाटू लागलं. आम्ही चौघही हळूच एकमेकांच्या जवळ सरकलो. काकांनी आपली गोष्ट पुढे चालू ठेवली. त्याची आई तिथेच बेशुद्ध पडली. मग त्याचे वडील आणि इतर घरचे त्याला घेऊन तेथून निघून गेले. त्यानंतर तो कधीच परत आला नाही. काही दिवसांनी ऐकायला मिळालं की काही आठवड्यातच त्याची स्थिती इतकी वाईट झाली होती की त्याला मानसिक रुग्णालयात दाखल करावं लागलं. कदाचित हीच त्याची शेवटची कहाणी होती. काकांची गोष्ट ऐकताच आमच्या घशाला कोरळ पडली होती. त्यानंतर काकांनी आम्हाला विचारलं, तुम्ही सगळे घाबरलात का? आम्ही सगळ्यांनी एकत्र नकारार्थी मान हलवली. मग काका पुढे म्हणाले, आणि तो तिसरा मुलगा जो मेला होता त्याच्याबद्दल ऐकलं होतं. जेव्हा त्याचा मृतदेह शेतात सापडला तेव्हा त्याच्या डोळ्यात संपूर्ण पांढरेपणा पसरला होता. शरीर संपूर्ण ताठर झालं होतं, जणू काही तो मेल्यापूर्वी खूप तडफडला असेल. आणि सर्वात विचित्र बाब म्हणजे त्याचे नखं पूर्णपणे उखडले गेले होते, जणू त्याने कसले तरी भयानक गोष्ट पकडून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला होता. पण तिथे कुठल्याही खुणा नव्हत्या, ना कोणत्या माणसाच्या ना कोणत्या प्राण्याच्या. फक्त त्याचे उखडलेले नखं आणि रक्ताचे डाग होते.
हवा अजूनही थंड होऊ लागली होती. काकांनी पुन्हा एकदा आपली टॉर्च लावली आणि आमच्याकडे बारकाईनं पाहिलं. तुमच्यातील कोणीही त्या ठिकाणी जाण्याचा विचार तर नाही ना करत आहे? आम्ही सर्वांनी एकत्र मान हलवली. आता आमच्यात कुणालाही तिथे जाण्याची हिंमत नव्हती. आमच्यातील कोणीही एकही प्रश्न विचारू शकत नव्हता. पण माझ्या मनात एक विचार घट्ट रुजला होता. तो भूत अजूनही तिथे आहे का? आमच्या श्वासांचा वेग मंदावला होता. वॉचमॅन काकांच्या बोलण्याने असं वाटत होतं जणू जमिनीवर आमचे पाय निसटत आहेत. तिथे एक विचित्र शांतता पसरली होती. मी कशीबशी हिंमत करून विचारलं, आजही कोणी तिथे जातं का? काकांनी एक दीर्घ श्वास घेतला. टॉर्च हलवून अंधारात काहीतरी शोधण्याचा प्रयत्न केला आणि मग शांत स्वरात म्हणाले, आता तिथे मोठा रस्ता झालाय, पण त्या काळी लोक तिथून जाण्यासही घाबरायचे. जे काही लोक वाचले होते त्यांना माहीत होतं की जर ती आत्मा दिसली तर कसं वाचायचं. तेवढ्यात माझ्या मित्राला काहीतरी आठवलं. त्याने थोडं घाबरून विचारलं, पण काका, ते लोक कसे वाचले होते? काकांनी माझ्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच भीतीची छटा दिसत होती. जणू त्यांना काहीतरी आठवलं होतं, पण ते विसरायचा प्रयत्न करत होते. काकांनी डोळे मिटले आणि हळूच म्हणाले, जे लोक वाचले होते त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नव्हतं आणि ज्यांनी पाहिलं त्यांनी डोकं शांत ठेवून त्याचा सामना केला. त्यांच्या शब्दांनी माझ्या मणक्यात एक थंड लहर पसरली. मी स्वतःला सावरत विचारलं, म्हणजे जो कोणी मागे वळून पाहतो तो मरतो का? काकांनी हळूच मान हलवली. हो, ती तुम्हाला तेव्हाच पकडते जेव्हा तू तिला पाहतोस, आणि एकदा पाहिलं की जर तू पळायचा प्रयत्न केलास तर ती तुला कधीच सोडत नाही. आम्हा सगळ्यांच्या घशाला कोरड पडली. पण तरीही माझ्या मनात अजून एक प्रश्न घोळत होता. मी काकांकडे पाहिलं आणि विचारलं, काका, तुम्ही सांगितलं होतं की तुम्ही स्वतः तिला पाहिलं आहे, मग तुम्ही कसे वाचलात? काकांनी माझ्याकडे पाहिलं. यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच भाव होते. ते मंद स्वरात म्हणाले, कारण मी कधीही पाठ फिरवली नाही. जोपर्यंत ती तुम्हाला पाहत आहे तोपर्यंत तिला पाठ दाखवायची नाही. फक्त हळूहळू तिच्याकडे पाहत मागे हटत राहायचं. तो तिसरा मुलगा जो वाचला तोही याच कारणाने वाचला. त्याने मागे पाहिलं पण पळण्याचा प्रयत्न केला नाही. तो हळूहळू मागे सरकत राहिला. काकांची ही गोष्ट ऐकून आमच्या सगळ्यांच्या अंगावर काटा उभा राहिला आणि आम्ही परत आमच्या हॉस्टेलच्या रूमकडे आलो आणि पटापट झोपण्याचा प्रयत्न करू लागलो. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.